तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे L.P. The Marathi blogging चॅनलमध्ये. तर आज आपल्या भावाने बाईक घेतली आहे. आता चाललो बघायला. हर्षनी गुजरातला होता जरा, आता आला कामानिमित्त जरा इकडे. तर चला बघूया. बघा मित्रांनो, तिकडे पूजा वगैरे चालली गाडीची. चला आपण तिकडे जाऊया. मस्त गाडी बिडी घेतली. त्याचे कोण आहेत? त्याचे कोण आहेत? गाडीचा मालक आहे तोही मालक आहे ना? हा, किसकी गाडी? सच बोल, सच बोल भाई, सच बोल.
नहीं रे भाई, दूसरे की गाड़ी है, दूसरे की गाड़ी है, दूसरे की गाड़ी है, मैं लेने लेकर आया हूँ ऐसे ही घुमाने, राउंड मारने.
हा, चला बघा, गाडीची पूजा विजा वन साइड झाली. Hunter the 365. पप्पा किती रे? त्याचे पप्पा, त्याची मम्मी आणि हा त्यांचा कार्टा आहे. चला बघूया.
कौन पैसा आला चाहिए हो? ए, जीते तुम भी पैसा. बस ला, गाडी पण नाखવાનું હોય લા, ला, ला, बरोबर થી નાખ્યું.
<laughs>
લા, ગાડી પણ નાખ. લા, બસ લા, લા બસ, આખું નહીં નવડાઈ નાખવાનું લા. હવે ફોડ દે, નીચે ફોડ દે લા. કેવું લાગી ને આવું કેવું લા? લા, નહીં પાવતું લા. લા, તમે નાખી દો લા. એ આની પણ નાખી દેજો. હા, આજ છે, આજ પહેલા વાળું છે. હા હા, છોડ દો. આપી દો તો લા, હવે મારતા ના દો. કેવું લા, આવું કેવું?
आपला संतोष भाई. चला
आपली जिंदगी फक्त गाडी बघण्यात आहे दुसऱ्याची.
घे ना भाई, मिठाई बिठाई घेऊन आल्या भाई वन साइड.
आओ रे,
तुषार को मैंने ले क्या उसको सरप्राइज देते नहीं बोला.
तुषार को बोला नहीं है ना कि मैं आया? हाँ बस.
<laughs> कारण आज भावांना तुषारचा बर्थडे.
महेश भाई, हमने एक राउंड मारीन लाओ.
चला जय पण आलाय भाई. आता जस्ट स्कूटी घेऊन आलाय का, कारण 12च्या नंतर तुषारचा बर्थडे करायचा आम्हाला, म्हणून जय भाई पण आलेले. हा खास गुजरातवरून आलाय तुषारच्या बर्थडेसाठी. वन साइड ऐकत नाही, ऐकत नाही भाई, ऐकत नाही. नवीन गाडीला बोलतात ना नजर लावतात भाईचे हेडलाईट कोणीतरी नजर लावले. काय बोलणार, लोकांना बघवत नाही नवीन गाडी घेतल्यावर. चला घेतलेला मित्रांनो फायनल. आता मी जयच्या बाईकवरती बसतो वन साइड. अरे बाबा भाई, चला चला. R15 इकडे भाई मस्त. हा बघा डॉमिनोज, डॉमिनोज <laughs> कुठे जाईल तिथं खूप खाता.
आजचा बर्थडे वाजले 12.
बर्थडे वाजले 12.
एक मिनिट बाकी, एक मिनिट बाकी.
काय बेकार रस्ता आहे.
एक मिनिट बाकी भाई, एक मिनिट. आलं आलं तुषारचा भाई वन साइड. आजच्या गावात बस. आवाज आवाज आवाज. हे हर्ष, हे पकड, हे पकड. हर्ष हर्ष हर्ष, हे हर्ष, हे बघ. बड्डे बॉय येईल आता घरात. ए चल ए. ए भाई चल. बड्डे बॉय आले, बड्डे बॉय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद.
हे डॉमिनोज बघ कुठे गेले.
हा
खुश आहे हा, एकदम खुश आहे आज.
बाय बाय.
हे लय खुश आहे भाई, लय खुश आहे.
हा
आवाज आवाज, हे आवाज दाखव, आपला आवाज दाखव. आवाज आवाज.
Wish you many many happy returns of the day.
बस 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 बस. हे भाई नवीन बाईक बघ, आपली नवीन बाईक बघ.
सोन्या पाठी.
सोन्या कुठे? ए, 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 ए. बस ए, बस.
ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही.
भाई का सुगर तोडा है.
अरे मागाशी खाल्लाय का हे? क्या लाय रे तूने वो?
हे भाई
हा मिठाई खा लिया इसने पूरी.
काढल्या.
शुगर पण हे जावा लवकर लवकर फटाफट. अरे
शुगर मगाशीच खाऊन मोकळा झाली.
गुजरात दमनवरून आला, गुजरातवरून आला.
हो या इकडे उभं राहा ना. हो हा,
हो या दोघं इकडे.
ती बाईक घेऊन आलाय तो.
भाई
हा, नवीन घेतली त्यांनी, काढला पण व्हिडिओ सकट काढतोय.
चालू गेलं भाई. आता गाडी चालवतो सध्या. बर्थडे बॉयच्या हातात फोन आहे वन साइड. आणि हा बघा डॉमिनोजची गाडी घेऊन आलो भाई वन साइड मध्ये. हा गाडी ऐकत नाही. डॉमिनोज जिंदाबाद आहे सगळीकडे.
दोन जण पुढे पळाले.
डॉमिनोज भाई जिंदाबाद. तुषार भाई कुठेतरी घेऊन चालला आता, आम्हाला माहिती ना, आम्हाला सरप्राईज देतोय, सरप्राईज.
सरप्राईज माझ्या बर्थडेला मीच सरप्राईज देतो.
ऐकत नाही, फुल डॉमिनोज. डॉमिनोज वाले बघत असतील तर बघा बघा रायडर.
तर भाऊ आपल्याला आज फुल फालुदा खिलवत आहेत.
फालुदा लय गोड एकदम.
हे जय कुठे गेला भाई?
थोडा.
फुल चेअर. चला चला चला.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.